सरसकट कर्जमाफी
झालीच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
पावसामुळे राष्ट्रवादीच्या वतीने निवेदन दिले, काय मागणी आहे तुमची?
आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, जिल्हा अध्यक्ष दिलीपराव चव्हाण, आमचे नेते आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आतिश भैया दांडेगावकर यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही या ठिकाणी SDM कार्यालयावर जी काही वसमत तालुक्यामध्ये संबंधभरामध्ये आपण मागे पाहिलेलं आहे की मागच्या 15 दिवसामध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, हे पिकं पूर्णतः नेस्तनाबूत झालेले आहेत. एवढंच नाही तर आपल्या वसमत तालुक्यामध्ये आतापर्यंत पावसामुळं 5 जणांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. कित्येक जनावरं त्या ठिकाणी गुरंढोरं असतील हे त्या ठिकाणी पावसामुळे वाहून गेलेले आहेत, मेंढ्या वाहून गेलेले आहेत. ही शासनानं आतापर्यंत आम्हाला जसं जाणवतंय की कुठेही त्या ठिकाणी शासनाला याचं गांभीर्य नाही आणि आतापर्यंत कुठे त्याची पाहणी केली नाही, पंचनामे झाले नाहीत. कुठलीही शासनाकडून ज्या ठिकाणी ठोक मदत त्या ठिकाणी मिळायला पाहिजे ही त्या ठिकाणी मदत मिळाली नाही. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही SDM कार्यालयाच्या मार्फत त्या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सरसकट ओला दुष्काळ हा आपण तात्काळ जाहीर केला पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, कुठलेही निकष न लावता ही त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे. जी काही गाव पातळीवर गुरंढोरं वाहून गेलेले आहेत त्याची कुठेही पंचनामे करून लांबलचक कागद न गोळा करता ही तात्काळ त्यांना मदत झाली पाहिजे. ही आमची त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागणी आहे. आणि ही मागणी जर त्या ठिकाणी नाही पूर्ण झाली तर येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि जे लोकप्रतिनिधी कोणी असतील त्यांनाही त्या ठिकाणी आम्ही जाब विचारण्यात त्या ठिकाणी काम करू. त्यामुळं आम्ही या ठिकाणी हे निवेदन आज शासनाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. नाही, आतापर्यंत कृषी मंत्री असतील, कुठले लोकप्रतिनिधी असतील, जे शेतकऱ्यांच्या मदतीला त्या ठिकाणी शासन म्हणून, राज्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी कुठंतरी हजर राहायला पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी मदत करायला पाहिजे, ती कुठलीच मदत करताना दिसलेली नाही आहे. त्यामुळे जर येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये याच्यामध्ये कुठली मदत शेतकऱ्यांना चांगली मदत, उगा तुटपुंजी मदत कुठंतरी तोंडाला पानं पुसायचे अशी मदत देऊन काही कामाची नाही. कारण आज त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेला पूर्ण घास हा पावसानं त्या ठिकाणी हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे जर शेतकऱ्याला या ठिकाणी चांगली मदत नाही केली, कर्जमाफी नाही केली, तर कृषी मंत्रीच काय, कुठले त्या ठिकाणी शासनातले त्या ठिकाणी प्रतिनिधी असतील त्यांना आम्ही रस्त्यानं फिरू देणार नाही.